तर नमस्कार मित्रांनो, मी मनीष शिरोडकर, माझ्या Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर आज मी इलय संदेश कृष्णाजी म्हणजे माझे भाऊजी, तर ब- बहिणीच्या घराकडे इलय रेडी गावात माऊली मंदिराच्या पाठीत घर आहे आणि त्यांचो गणपती एवढं सुंदर आणि अ, आकर्षक दिसणारो देखावा ना, तो तुमका मी दाखवतोय. तर त्याच्या आधी एक माझं एक सबस्क्रायबर पण अ, म्हणजे सबस्क्रायबर आहे, त्यांच्या माझा व्हिडिओ बघितला नाही, ओमकार कोणटकर म्हणा, अ, तर त्यांच्याकडे पण जाऊचं असं माका आता त्यांच्यानी एवढं बोलवलं नाही तर जाऊया आणि मस्त वाटलं त्यांका बघून. आरू आणि वेदांत इकडे प्रसादी वाटतात आहेत आणि शौर्य इकडे तिकडे नुसता फिरतोय. तर ह्यो मंडळी असा आमच्या भाऊजींच्या घराकडचो गणपती बाप्पा. तर बघू शकता किती सुंदर आणि देखणी मूर्ती आहे आणि असं वाटतं की असं बाप्पा हे बघित राहांसारखं वाटतं. एकदम चिंचपोकळीचं चिंतामणीसारखी मूर्तीचा आकार असा तुम्ही बघू शकताय, मस्तच वाटला बघून. आणि चला असेच काही सिनेमॅटिक शूट घेतले ते पण तुम्ही एन्जॉय करा ह्याच व्हिडिओमध्ये. बघायला आता मी आज हय रेडी गेल्लय. तर रेडी गेल्यानंतर संजोग भाईकडलो म्हणजे आमच्या भाऊजींकडलो गणपती बघून झाल्यानंतर तो पण सुंदर हा, त्याचे व्हिडिओ पण तुमका ह्या व्हिडिओत दिसतले. तर हय त्यांच्या बाजूकच त्यांचे शेजारी अ, ओमकार ओमकार कोणाडकर यांच्याकडे एकदम जबरदस्त म्हणजे जबरदस्त बाप्पाची मूर्ती पण जबरदस्त हा आणि तुम्ही तुमका दाखयता आता पूर्ण.
होणार.
आणि आता त्यांका अ, खैसून केले आणि काय केले तर त्यांच्यासोबत थोडा बोलूया आता. मस्त मूर्ती आहे. रेडीमध्ये असलेल्या ओमकार कोणाडकर यांच्या घरात ही आकर्षक डेकोरेशन केलेली ही गणपती बाप्पाची मूर्ती, आपल्या कोकणचं कल्चर जपणारी कोळ्यांवर आधारित केलेली आई एकवीरा बघा तुम्ही लिहिलेली आहे. कशी ही आयडिया सुचली, एक युनिक आयडिया सुचली. तर चला त्यांच्यासोबत थोडा बोलूया आणि तुमका ह्या गणपती बाप्पाची मूर्तीचे डेकोरेशन जे काही सिनेमॅटिक शूट घेतले ते तुमका ह्या व्हिडिओत पुढे दिसतले. तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की घ्या. खैसून अं, गणपती खैसून आणलाय मूर्ती तुम्ही?
इकडची दा आमच्या रेडी गावातील <clears throat> नागोळेवाडीतील मूर्तिकार दिनेश विठ्ठल नागोकर यांच्या ही मूर्तीशाळेतील ही सुबक अशी मूर्ती असा आणि इकडे त्यांच्याकडे जवळ जसे जवळचे मूर्ती या त्यांच्याजवळ असतातच, परंतु त्यांच्याकडे त्या जवळच असल्या आमच्या गोवा राज्यातील पण त्यांच्याकडे बाहेरून पणजीपर्यंत, पणजी, वास्को, म्हापसा म्हणा किंवा इतरत्र ठिकाणची पण त्यांच्याकडे बरेच असे त्यांच्या कलेचं इकडे येऊन लांबून लांबून इकडे मूर्ती नेण्यासाठी लोक येत असतात.
हां. बरोबर. आणि मस्त. आणि ह्या वर्षी पण तुम्ही ना मस्त केलाय, पहिल्यांदाच मी लय पण डेकोरेशन जबरदस्त वाटलं. मी असं कधी बघूक नाही, एकदम सिंपल.
हा, हे आमचे खास म्हणजे हे जे खडक दिसतंय मामा भाच्याचे म्हणून खडब हे प्रसिद्ध हा, ते त्यांच्याकडे आम्ही देखावा करण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्या समुद्राचा एक देखावा एक आमच्या इकडे दाखवणार आहे.
हां हा. हा, रेडीचा आकर्षक आहे एकदम. बरोबर. आणि प्रयत्न मंडळी यांचो एकदम सक्सेसफुल झालेलो असं मी म्हणा शकतोय. तुम्ही बघू शकता, मस्त
त्यामुळे सगळ्यांनी लवकर लवकर अकरा दिवसाचा गणपती आमचा यावर्षीचा आहे, त्यामुळे सर्वांनी आमच्याकडे येऊन दर्शन घ्यावे गणपती.
मस्त वाटलं भेटून.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर ओमकार भाई जरा राजकारणात असल्यामुळे त्यांच्याकडे अनेक भक्तजन गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ येतात. तर बघू शकता असे बरेच जण येतात. मी शूटिंग करता करता बरेच जण येऊन गेले, तर हे पण काही भक्तजन असत. तर रेडीतले सगळे गणपती बघून झालेले असत भाऊजींचो आणि तो ओमकार ओमकारचो पण गणपती बघितलं. तर आता आम्ही निघतो आता डायरेक्ट सावंतवाडी म्हणजे घराकडे. तर ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.